नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत चवळीची रस्सा भाजी. अतिशय चविष्ट अशी ही भाजी लागते. असा मसाल्याचा आपण वापर न करता देखील ही भाजी अतिशय चविष्ट लागते. तर आता आपण इथे चवळ्या घेतलेल्या आहे. त्या ठिकाणी मी चवळ्या घेतलेल्या आहेत. आता ह्या चवळी जी आहे ती आपल्याला दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून टाकायची आहे आणि या ती चवळी जी आहे ती आपल्याला पातेल्यात शिजवायची आहे, त्याच्यामुळे आपण ती अशी चोळून चोळून स्वच्छ धुवायची आहे. आता इथे मी तीनदा पाणी घेऊन ती चवळी स्वच्छ धुवून टाकलेली आहे. त्यानंतर मी या पातेल्यामध्ये, जे माझ्याकडे कॉपरचं पातेलं आहे खालून, त्या पातेल्यामध्ये मी तिला शिजायला टाकलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती हाय करायची आहे आणि नंतर हे पाणी जे आहे ते आपलं गरम झालं, उकळायला लागले की मग नंतर आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि त्यावर आपल्याला अर्धवट असं झाकण ठेवायचं आहे. आधी चमचा ठेवून द्यायचा आणि मग त्यावर झाकण ठेवायचं आहे. पूर्ण झाकण आपल्याला झाकायचं नाही आहे. पूर्ण झाकण जर आपण झाकले तर मग आपल्याला माहिती आहे की ते उतू जातं, म्हणून आपल्याला झाकण उघडं ठेवायचं आहे थोडं. आता इथे तुम्ही बघू शकता की माझ्या ह्या जे चवळ्या आहेत त्या शिजलेल्या आहेत छान. त्यानंतर इथे मी एक कांदा कापून घेत आहे. मीडियम साईजचा कांदा आहे तो कापून घेते मी. असा बारीक आपण तो कापून घ्यायचा आहे. आता इथं आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, भाजीमध्ये आपल्याला तेल जेवढं आवश्यक असेल आपल्याला तेवढं आपण टाकायचं आहे. मी इथे तेल आपलं छान गरम होऊ दिलेलं आहे. त्यानंतर मी तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकलेली आहे. त्यात मोहरी आपल्याला चांगली तळतळू द्यायची आहे. मोहरी तळतळल्यानंतर आपल्याला त्यात जिरं टाकलेलं आहे मी. त्यानंतर त्याच्यामध्ये मी लसूण टाकलेला आहे. लसूणचे असे बारीक बारीक काप मी करून घेतलेले आहे आणि ते मी त्यात टाकलेले आहे. लसूण पण आपल्याला थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. लसूण पण छान तळतळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जो आपण बारीक कापलेला कांदा आहे तो टाकायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि जो कांदा आहे तो तांबूस रंगाचा होईपर्यंत आपल्याला छान फ्राय करायचा आहे. आता आपण तो बघू शकतात की कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये हिंग टाकायचं आहे. चिमूटभर हिंग टाकायचं आहे आपल्याला.
तसंच मी या ठिकाणी दोन चमचे धना पावडर टाकलेली आहे आणि पाव चमचा जिरा पावडर टाकलेली आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे. तसंच मी यामध्ये दोन चमचे तिखट टाकलेले आहे आणि हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मी तेल जास्त प्रमाणात टाकलेले नाही आहे, तेल कमीच प्रमाणात मी टाकलेले आहे. त्यानंतर आपल्या जे चवळ्या होत्या आपण शिजवलेल्या त्या आपण त्यामध्ये टाकायच्या आहेत. हे मिश्रण छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि ज्या थोड्या ज्या चवळ्या उरलेल्या होत्या त्या मी त्या राहू दिलेल्या होत्या पातेल्यामध्ये, त्या आपल्याला अशा त्याचं बारीक करून घ्यायच्या आहेत त्या आपल्याला, कारण आपण भाजी ही मसाल्याची करत नाही आहे. चां कांदा आपण नुसता टाकलेला आहे, त्याची पेस्ट आपण केलेली नाही आहे मिक्सरमध्ये, त्यामुळे आपण ह्या ज्या चवळ्या उरलेल्या त्या एकदम बारीक करून टाकायच्या आहेत, थोड्याफार चवळ्या, म्हणजे भाजीचा जो आपल्याला रस्सा करायचा आहे तो थोडा घट्ट होईल. जर नुसते आपण चवळ्या टाकून दिल्या असत्या तर भाजी ही भाजीचा जो रस्सा आहे तो पाणी झाला असता. आता त्यामध्ये मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे, कारण मला थोडं रस्स्याची भाजी करायची आहे, त्यामुळे मी त्यात पाणी टाकलेलं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून द्यायचं आहे आणि भाजी आपल्याला तीन चार मिनटं उकडू द्यायची आहे. आता दोन तीन मिनटं आपली ही भाजी छान उकडलेली आहे आणि भाजीला तुम्ही इथं बघू शकता छान तर्री अशी आलेली आहे. आपण कोणताही मसाला न वापरता अतिशय छान अशी भाजी केलेली आहे, अतिशय स्वादिष्ट ही भाजी लागते. तुम्ही ही भाजी निश्चित करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं इंस्टाग्राम अकाउंट Annapurna Recipes याला फॉलो करायला विसरू नका.